सुटला. कादडकरांच्या मैदानातील गट क्रमांक 45 सुटला. एक जागेवरतीच बाला बाद झाला, एकामुळे दुसऱ्याचं वाटोळ झाला आणि 7 गाड्यांमध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा 7 गाड्या आणि 7 गाड्यांमध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होणार सेमीसाठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरांचा खस पडायला लागलाय आणि शेवटच्या क्षणाला बंटी ड्रायव्हर लोणीकरांचं निर्वाद वर्चस्व.
कसं कसं आहे? घ्या लावून घ्या, 46 लावून घ्या. 1 लाख खंडेराय प्रसन्न पैलवान प्रशांत भैया कोकरे बोरी, प्रतीक भैया चव्हाण बोरी. 2 ला ज्योतिया प्रसन्न सोन्या जब्या फॅन्स क्लब काझड. 3 ला काळ भरून प्रसन्न आसू रुद्र फॅन्स क्लब आसू. 4 ला दिग्विजय नितीन लोंढे कारुंडे. 5 ला जानाई प्रसन्न विशाल भैया नाळे वीरा शेठ विरकर नायक फॅन्स क्लब भरणेवाडी सावळ. 6 वरती जय हनुमान प्रश्न बापू बोलावले भीमा ड्रायव्हर धर्मपुरी. 7 ला अनुज बापूराव ठोंबरे सरपंच सस्तेवाडी. 8 ला गोकडीकरांचा आदत किंग निशान.